सोलापुरातील स्टेपिंग स्टोन प्री स्कूलच्या वतीनं आयोजित क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं.
स्टेपिंग स्टोन स्कूलच्या क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन नरसिंह आसादे, संस्थेचे अध्यक्ष महादेव ठोंबरे, महामाया ठोंबरे, रमेश ठोंबरे यांच्या हस्ते पार पडला. प्रारंभी विद्यार्थ्यांना जमीला शेख यांनी क्रीडा शपथ दिली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी ध्वजसंचलन केलं. सर्व मान्यवरांनी आकाशात फुगे सोडून स्पर्धेचं उद्घाटन केलं. महामाया रणधीरे यांचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल गौरव करण्यात आला. प्रमुख पाहुणे नरसिंह आसादे यांनी मुलांना खेळाचं महत्त्व पटवून सांगितलं आणि मोबाईलपासून दूर राहून मैदान गाजवण्याचा सल्ला दिला. या स्पर्धेत music chair, book balance, frog jump अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. पालकांसाठी म्युझिकची स्पर्धा घेण्यात आली. झाशी की राणी, लेमन स्पून अशा मनोरंजनात्मक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या क्रीडा स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांबरोबरच पालकांनीही प्रत्येक खेळात सहभाग घेतला. स्कूलच्या प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांनी प्रास्ताविक केलं. लक्ष्मी कटगिरी यांनी सूत्रसंचालन तर वर्षा बहिरमंडगी यांनी आभार मानले. क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद ठोंबरे, हेमांगी बिंदगे, प्रमोद मसलखांब, सिद्धार्थ रणधीरे, सुरत मस्के आदींनी परिश्रम घेतले.
खूप आनंद झाला मला की ज्याने महाराष्ट्रामध्ये जी काही शारीरिक शिक्षणामध्ये योगदान देता येईल तेवढं योगदान आपल्या जीवनामध्ये दिलेले आहेत, असे आमचे वंदनीय महादेवजी ठोंबरे सरांनी पहिल्यांदा या ठिकाणी शाळा काढली, विद्यार्थ्यांना शिस्त निर्माण करण्याचा प्रयत्न केला, शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी या ठिकाणी या ध्येयाने झटत आहेत. निश्चितच या आदर्शाला मी वंदन करतो पहिल्यांदा, कारण का ठोंबरे सर, त्याचबरोबर आदरणीय रमेशजी ठोंबरे सर, माझे मित्र मिलिंद ठोंबरे सर, ज्यांना आदर्श मुख्याध्यापिका म्हणून पुरस्कार मिळाला, रणधीरे मॅडम आणि ठोंबरे काकू आणि या शाळेचे मुख्याध्यापक, सगळं उपस्थित शिक्षक बंधू भगिनींनो.